करू इच्छितो असं लग्नाचं आमिष त्यांनी दाखवलं. आणि मेन म्हणजे ते बोलले का मी माझ्या बायकोला पण कायमस्वरूपी सोडून देणार आहे असं म्हणून त्यांनी माझ्यावर तिथं शारीरिक संबंध ठेवले. त्याच्यानंतर ना सकाळी आम्ही दहा वाजता उठून मग तिथं गणपतीच्या मूर्तीच्या पाया पडलो. तिथून त्यांनी मला भीमाशंकरच्या देवदर्शनाला नेलं. तेव्हा पण ते बोलले का आता आपण लवकरात लवकर लग्नाची तयारी करू म्हणून, आणि काही काळजी करू नका तुम्ही आता बिनधास्त राहा म्हणले. अं, हे कोर्टाचं पण तुमचं काम करू आणि लग्नाची पण तयारी करू. हे पण मला बोलतात का तुझं डोकं अजिबात चालवायचं नाही, आम्ही जे काय बोलन तेच अं, करायचं आणि आमच्या नादाला लागू नको, आमच्या जर विरोधात गेली तर तुला आम्ही जीवे मारून टाकू, हे पण बोलतात. त्याच्यानंतर ना मग आता मला सहन नाही झाले ह्या गोष्टी. मला सतत कोणती ना कोणती कारणं सांगून, जमिनीची किंवा लग्नाची कारणं सांगूनच मला बोलवून घ्यायचे आणि संध्याकाळच्या वेळेसच मला अं, वेळ द्यायचे. आणि अं, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी मला लॉजिंगवर नेलं. तर लॉजिंगवर नेलं तर नेलं, पण त्यांनी त्यां- माझं नाव न टाकता तिथं प्रत्येक रजिस्टरला त्यांच्या बायकोचं नाव टाकलं. मी त्यांना म्ह- हे पण बोलले का माझं नाव टाका म्हणून, तर ते बोलले तुला काय करायचंय, तुम्ही शांत बसा म्हणले. तर माझ्या म्हणजे कवळ्या मनाला त्यांनी एवढं छळ छळलं का खूप म्हणजे खूप भयानक छळलं ते. असं कुणाच्याच कोणत्याच महिलेबरोबर असं व्हायला नाही पाहिजे ना असं मला तरी वाटतं, कारण खूप घाणेरडं कृत्य करून त्या माणसाने मला छळलेलं आहे. तसे माझ्याकडे सगळे प्रूफ वगैरे आहेत. कारण मला वाटलं होतं का बाबा हा माणूस जर मला कधी सोडलं ह्या माणसाने तर मी कोणाला काय बोलणार म्हणून म्हणून मी त्यांच्या विरोधात पुरावे जमा करत राहिले. आणि पण त्यांनी मला अं, प्रत्येक वेळेस मला बोलले का लग्नाचा विषय काढला का लग्न करायचंच आहे करायचंच आहे असं म्हणूनच त्यांनी आतापर्यंत माझ्या बरोबर लग्न करायचं टाळलंय. आणि आता मला तर असं समजलंय का त्यांचं परस्त्री बरोबर पण अं, म्हणजे अं, शारीरिक संबंध आहेत म्हणून, कारण त्यांच्या वागणुकीवरनं मला सगळं इथून पुढे पण व्यवस्थित सहकार्य करून मला योग्य तो न्याय मिळावा एवढीच माझी विनंती आहे. कारण माझं जीवन सगळं संघर्षात गेलेलं आहे आणि अत्याचारात गेलेलं आहे. आता हे संघर्ष करणं म्हणजे माझ्या जीवाला म्हणजे नाही का एक धोकाच आहे, पण अं, मला आता ते काही सहन होत नाही, सगळं सहनशक्तीच्या बाहेर गेलेलं आहे.
महादेव जगदाळे यांनी फार मोठी म्हणजे काळिंबा फासणारी गोष्ट आहे खेड तालुक्यामध्ये. त्या छायाताईंचा वापर करून त्या नराधमानी आणि त्यांच्या संग खोटं बोलून लग्न करतो, आमिष दाखवून तुला एवढी एवढी प्रॉपर्टी देतो. साहेबांनी मला दोन लेटर दाखवले. साहेब म्हणले आम्ही जिथं चौ-, चौकशीला जातो आरोपीचं लोकेश-, लोकेशन चेंज होतं डायरेक्ट, कारण तिथं जायच्या आधीच आरोपी फरार होतोय. तर साहेबांना मी म्हणलो स्वतः जाऊन, साहेब आरोपी गावायसाठी आम्ही जेवढे प्रयत्न करू तुम्ही मला कधी फोन करा. साहेबांनी मी तेवढं विचारलं, पण माझं एवढं म्हणणं आहे हा आरोपी पाच दिवसात जर अटक नाही झाली तर मी घोडेगाव पोलीस स्टेशन समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करीन असं माझ्या पत्राद्वारे तिथं कळवलेलं आहे. मी.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी खेड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत अ, छायाताई आहेत, छायाताई वाघमारे, छायाताई ज्ञानेश्वर वाघमारे आहेत आणि जसं आपण बघतो की वकील वकील हा न्याय देणारा असतो. कोणा कोणावरही अन्याय झाला तर तो त्या अन्यायाच्या विरोधात प्रत्येक पीडिताला न्याय देत असतो. परंतु हे प्रकरण थोडंसं उलटं आहे. या प्रकरणामध्ये वकिलानेच अत्याचार केलेला आहे, छळ केलेला आहे आणि फार म्हणजे सांगता येणार ना असे कृत्य केलेले आहे. ज्या छा छायाताई वाघमारे आहे त्यांच्याबरोबर ही घटना घडलेली आहे आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे ही घटना कधी घडली, कशी घडली आणि आपण पोलीस स्टेशनमध्ये गेला होता, त्यामध्ये आपण तक्रार दाखल केलेली आहे, पोलिसांनी आपल्याला काय कशा प्रकारे न्याय दिलेला आहे आणि नेमकं हे प्रकरण काय आहे.
तसं पोलीस स्टेशनला मी अठ्ठावीस फेब्रुवारीला, माझं नाव छाया ज्ञानेश्वर वाघमारे. मी हे महादेव जगदाळे जे आहे वकील, ते माझ्या घरी माझ्या मामे भाऊ बरोबर आले होते, दिलीप पाडेकर बरोबर. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आले होते संध्याकाळी सहाच्या दरम्यानमध्ये. तर मी त्या मामे भाऊंना सांगितलं माझी म्हणजे काय हकीकत आहे लहानपणाची, ती मी त्यांच्या समोर मांडली का असं असं माझ्या आयुष्यात घडलेलं आहे म्हणून. तर त्याच्यासोबत ते वकील सोबत वकील पण होते. तर ते बोलले का काही काळजी नका करू, आम्ही तुम्हाला म्हणजे नाही का कायदेशीर जे काही तुमची कामं आहेत तर ती तुमची कामं सगळे करून देतो आणि तुमच्या जमिनीचा स विषय जो आहे मामाचे तिकडचा तो पण मी तुम्हाला दोन तीन महिन्यात मिळवून देतो आणि ते ताब्यासकट मिळवून देतो असे बोलले. आणि त्यांनी म्हणजे पूर्ण मला सहानुभूती दाखवून विश्वासात घेतलं. त्याच्यानंतर ना मग त्यांनी मला स्वतः होऊन बोलले का मी एक वकील आहे आणि मेन म्हणजे त्यांनी माझ्याकडून स्वतःहून नंबर पण मागितला. त्याच्यानंतर ना मग दोन चार दिवसांनी काहीतरी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी मला परत संध्याकाळी सहा वाजता कॉल केला आणि ते बोलले मला का मॅडम तुम्ही इकडे या, तुमचं म्हणणं दाखल करायचंय, आपण मी तुम्हाला म्हणजे काय काही कागदपत्र तयार केलेले आहेत ते तुम्हाला मी सविस्तर दाखवतो आणि समजावून सांगतो म्हणून. तर मी त्या आशेने गेले. तर गेल्याच्या नंतर ना मग संध्याकाळी ते स्पाईन रोडला तिथं भोसरीच्या तिथं आले साडेआठच्या दरम्यान चार चाकी गाडी घेऊन. आणि मग तिथून पुढे आम्ही एका तिथं जवळपासच्या हॉटेलमध्ये बसलो. तिथं आमच्या जमिनीच्या संदर्भातून आणि जीवन संदर्भातून आमचं चर्चा झाली. त्याच्यानंतर ना मग तिथं बोलता चालता त्यांनी मला म्हणजे आधार दिला का मी आहे, घाबरू नका म्हणून, काळजी करू नका, मी सगळं काही तुमची कामं बघतो म्हणून, सगळं माझ्यावर सोडा म्हणले. तर त्याच्यानंतर ते मला साडेदहाच्या दरम्यान एकटी असल्यामुळं सोडावी गावात आले आणि मला बोलले का भीमाशंकरला आपण जाऊ म्हणून. तर मी त्यांना बोलत होते का नका मला घरी जायचंय म्हणून, मी नाही येऊ शकत. तर ते म्हणले काही घरी तरी तुम्ही आरामच करणार आहे आणि तिथं पण आरामच करणार आहे असे बोलले. आणि नको नको म्हणताना त्यांनी मला ते भीमाशंकरच्या देवदर्शनाला घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर मग आम्हाला दीड दोन दीड पावणे दोन वाजले घोडेगावमध्ये. तर तिथं आम्हाला मग त्यांनी एक ओम साई मंगल कार्यालयामध्ये रूम केली बुकिंग. मला तर गाडीतच बसून ठेवलं होतं.
नाही, ओम साई मंगल कार्यालय. तर तिथं आम्हाला म्हणजे रूम बुकिंग केली आणि तिथं मग गेल्याच्या नंतर ते लगेच म्हणजे असे अश्लील बोलायला लागले आणि त्यांच्या घरची वैवाहिक म्हणजे नाही का माहिती सांगू लागले का बाबा माझी बायको जी आहे ती खूप वेडी आहे आणि मला तीन मुली आहेत, माझ्याकडे चार फ्लॅट आहेत आणि प्रॉपर्टी पण खूप आहे, पण मला वारसा म्हणजे प्रॉपर्टीसाठी मुलगा म्हणून वारस पाहिजे आणि तुम्ही मला खूप आवडल्या, तुमचा स्वभाव पण खूप आवडला, म्हणून मी तुमच्याबरोबर लग्न करण्याचं म्हणजे नाही का
लग्न करू इच्छितो.
हा करू इच्छितो असं लग्नाचं आमिष त्यांनी दाखवलं. आणि मेन म्हणजे ते बोलले का मी माझ्या बायकोला पण कायमस्वरूपी सोडून देणार आहे असं म्हणून त्यांनी माझ्यावर तिथं शारीरिक संबंध ठेवले. त्याच्यानंतर ना सकाळी आम्ही दहा वाजता उठून मग तिथं गणपतीच्या मूर्तीच्या पाया पडलो. तिथून त्यांनी मला भीमाशंकरच्या देवदर्शनाला नेलं. तेव्हा पण ते बोलले का आता आपण लवकरात लवकर लग्नाची तयारी करू म्हणून आणि काही काळजी करू नका तुम्ही आता बिनधास्त राहा म्हणले, हे कोर्टाचं पण तुमचं काम करू आणि लग्नाची पण तयारी करू, सगळं काही व्यवस्थित होईल बोलले. असं खूप म्हणजे मला विश्वासात घेऊनच बोलले ते. आणि म्हणले माझी बहीण मोठी बहीण तर काय म्हणले डॉक्टरीन आहे, त्याच्यामुळे ट्रीटमेंट वगैरे सगळं काय करू म्हणले आपण. आणि तसं मग देवदर्शनाला नेलं, तिकडून आणल्याच्या नंतर ना त्यांनी मला मग इथं आमच्या चांडोली गावामध्ये अमूल डेअरीच्या तिथं सोडवलं साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान संध्याकाळचं. तर मग त्याच्यानंतर ना ते मला सतत कोणती ना कोणती कारणं सांगून, जमिनीची किंवा लग्नाची कारणं सांगूनच मला बोलवून घ्यायचे आणि संध्याकाळच्या वेळेसच मला वेळ द्यायचे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी मला लॉजिंगवर नेलं. तर लॉजिंगवर नेलं तर नेलं, पण त्यांनी माझं नाव न टाकता तिथं प्रत्येक रजिस्टरला त्यांच्या बायकोचं नाव टाकलं. मी त्यांना हे पण बोलले का माझं नाव टाका म्हणून, तर ते बोलले तुला काय करायचंय तुम्ही शांत बसा म्हणले. आणि त्यांना वय पण मी विचारलं तर ते बोलले का मला तुला तुम्हाला काय करायचंय माझ्या वयाचं म्हणून, असे पण बोलले. आणि त्याच्यानंतर ते मग ते अश्लील चाळे वगैरे व्हिडिओ कॉल करून मला रात्रीचे करायचे, मी एकटी असल्यामुळं माझ्या घरामध्ये. तर माझ्या म्हणजे कवळ्या मनाला त्यांनी एवढं छळ छळलं का खूप म्हणजे खूप भयानक छळलं ते. असं कुणाच्याच कोणत्याच महिलेबरोबर असं व्हायला नाही पाहिजे ना असं मला तरी वाटतं, कारण खूप घाणेरडं कृत्य करून त्या माणसाने मला छळलेलं आहे. तसे माझ्याकडे सगळे प्रूफ वगैरे आहेत, कारण मला वाटलं होतं का बाबा हा माणूस जर मला कधी सोडलं ह्या माणसाने तर मी कोणाला काय बोलणार म्हणून म्हणून मी त्यांच्या विरोधात पुरावे जमा करत राहिले. आणि पण त्यांनी मला प्रत्येक वेळेस मला बोलले का लग्नाचा विषय काढला का लग्न करायचंच आहे करायचंच आहे असं म्हणूनच त्यांनी आतापर्यंत माझ्या बरोबर लग्न करायचं टाळलंय. आणि आता मला तर असं समजलंय का त्यांचं परस्त्री बरोबर पण म्हणजे शारीरिक संबंध आहेत म्हणून, कारण त्यांच्या वागणुकीवरनं मला सगळं काही लक्षात येतं, पण ती लोक मला सगळं काही वेड्यातच जमा करतात असा विषय आहे. तर त्याच्यानंतर मग त्यांच्या फ्लॅटवर पण त्यांनी मला तीन चार महिने ठेवलं होतं.
लॉजिंग लॉजिंगला नेल्याच्या नंतर ना तर मग तिथं पण त्यांनी माझ्यावर अत्याचारच केले त्यांच्या पद्धतीनुसार आणि सतत त्यांच्या बायकोचं नाव पुढं करून मला म्हणजे माझ्या मना- मनामध्ये भीती निर्माण केलेली त्या लोकांनी. आणि हे पण मला बोलतात का तुझं डोकं अजिबात चालवायचं नाही, आम्ही जे काय बोलन तेच करायचं आणि आमच्या नादाला लागू नको, आमच्या जर विरोधात गेली तर तुला आम्ही जीवे मारून टाकू, हे पण बोलतात. त्याच्यानंतर ना मग आता मला सहन नाही झाले ह्या गोष्टी, त्याच्यामुळे मी पाऊल उचलला. अठ्ठावीस फेब्रुवारीला मी त्यांच्या नावावर म्हणजे नावाने गुन्हा दाखल केला आणि आतापर्यंत पंधरा दिवस झालेले आहेत तरी पण अटक काही वकील त्या वकिलाला काय अजून पोलिसांनी अटक केलेली नाही. याच्या संदर्भात कसं मला म्हणजे माझ्याबरोबर काही पत्रकार लोक आहेत, काही आपले कार्यकर्ते आहेत आहेत तर यांनी मला खूप म्हणजे आज सहकार्य केलं. पोलीस लोक पण सहकार्य करतात, इथून पुढे पण व्यवस्थित सहकार्य करून मला योग्य तो न्याय मिळावा एवढीच माझी विनंती आहे. कारण माझं जीवन सगळं संघर्षात गेलेलं आहे आणि अत्याचारात गेलेलं आहे. आता हे संघर्ष करणं म्हणजे माझ्या जीवाला म्हणजे नाही का एक धोकाच आहे, पण मला आता ते काही सहन होत नाही, सगळं सहनशक्तीच्या बाहेर गेलेलं आहे.
अ, छायाताईच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल सांगायचं झालं तर त्यांना आई वडील नाही आहे, कोणाचा आधार नाही आहे आणि ते एकटा असल्यामुळं त्यांना कोणाचा आधार नसल्यामुळं जर का कोणी त्याचा गैरफायदा घेत असेल तर हे खरंच चुकीचं आहे. आणि ताई कोण कु- क- कशा प्रकारे म्हणजे तुमच्या घरात कोणीच नाही त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला आहे?
हो, म्हणजे असं खूप कोणी ना कोणी माझ्यावर विनाकारण असे वेगवेगळ्या प्रकारे टीका करतात. मला म्हणजे कुठल्याच प्रकारे असं जगण्याचा अधिकार नाहीये. मेन म्हणजे माझ्या घरातलेच लोक जे आहेत त्यांनीच खूप आवाज उठवलेला आहे माझ्या बाबतीत. त्याच्यामुळं मला याचं आई वडील म्हणजे माझी आई कॅन्सरने वारलेली आहे, म्हणजे तिला कसलं व्यसन नव्हतं किंवा काय नव्हतं, या घरातल्या त्रासाला कंटाळूनच तिला कॅन्सरचा आजार झाला आणि दोन हजार सोळा मध्ये माझी आई मयत झालेली आहे.
आई वडील कधी वारले?
आणि वडिलांना पण म्हणजे वडील व्यसनीच होते, वडिलांचं वागणं काही व्यवस्थित नव्हतं पहिल्यापासून. त्यांना पण म्हणजे नाही का प्रॉपर्टीसाठी घरातल्या लोकांनी पूर्ण वेडच केलं होतं. ते आता दोन हजार तेवीस मध्ये ते पण मयत झाले, त्यांना पॅरालिसिस वगैरे झाला होता, बीपीचा त्रास होता, शुगरचा त्रास होता, खूप काही आजार होते असे. आणि भाऊ पण होता, तो पण माझा भाऊ दोन हजार मध्ये वारला मी लहान असतानाच. पण माझं
तुमची तुमची आता मागणी काय आहे?
माझी मागणी एवढीच आहे का बाबा हे ऍडव्होकेट जगदाळांनी माझ्या बरोबर जे काही केलं ते खूप वाईट केलं. त्यांच्याबरोबर मी खूप अशी प्रामाणिक राहिले, पण त्यांनी जिथं तिथं मला असं वेड्यातच जमा केलं. माझं सगळं काही बरोबर असून काही चूक नसून सुद्धा त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी मानसिक त्रासच दिलाय आणि पूर्ण मला वेड लावण्याच्या मनस्थितीत आहे. आणि फक्त म्हणजे नुसतं मागण्याच करतात ते, पैशाच्या म्हणा किंवा प्रॉपर्टीच्या पैशाची म्हणा, आणि मानसिक आर्थिक शारीरिक छळच माझा आहे चालू. पण मला असं वाटतं का आता मला तर काही कोणी स्वीकारणार नाही, पण त्यांनी आता माझ्या बरोबर लग्न करावा, शेवटपर्यंत मी त्यांचीच बनून राहावं असं मला तरी वाटतं. नाहीतर मग त्यांनी अटक त्यांनी जेलमध्ये जायची तयारी ठेवावं.
बंद करा.
अ, आपल्यासोबत माननीय आकाशजी डोळस आहेत, जे अन्याय भ्रष्टाचार अ, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे. गेल्या अनेक अ, वर्ष ते सामाजिक क्षेत्रात कार्य करत आहे. कुठेही काय अन्याय अत्याचार झाला तर सर्वात प्रथम आवाज उचलण्यासाठी आकाशभाऊ डोळस हे सतत दिवस रात्र कुठल्याही अन्यायाविरुद्ध ते लढत असतात आणि या ठिकाणी त्यांनी अ, या ताईंना आधार देण्यासाठी, त्याच्या त्याच्याविरुद्ध आणि ह्या अत्याचाराविरुद्ध आवाज उचवण्यासाठी, त्या नराधमाला अटक करण्यासाठी किंवा त्याच्यावर अ, त्याच्यावर अ, त्याला अटक करण्यासाठी तसंच त्याला अ, शिक्षा होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहे अनेक दिवसापासून. अ, साहेब, काय सांगाल, हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये जर एखादा वकीलच असं करत असेल तर अ, समाजाला न्याय कसा मिळेल?
सध्या महाराष्ट्र महाराष्ट्रात वकील नावाला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. ही महापुरुषांची भूमी आहे. या महापुरुषांच्या भूमीवरती फार चुकीचं चाललेलं आहे. आज अनेक प्रकार जर असं वकील वकील कशासाठी नेमतो आपण? एक दाद देण्यासाठी असतो. तुमचे कोर्टाचे मॅटर असो, सुर सुरक्षित राहावा म्हणून व्यक्तींना आपण आधार देतो. पण जो ॲडव्होकेट जगदाळे आहे, त्यांनी महादेव जगदाळे यांनी फार मोठी म्हणजे काळिंबा फासणारी गोष्ट आहे खेड तालुक्यामध्ये. त्या छायाताईंचा वापर करून त्या नराधमानी आणि त्यांच्या संग खोटं बोलून लग्न करतो, आमिष दाखवून तुला एवढी एवढी प्रॉपर्टी देतो, म्हणजे असं फार चुकीचं वक्तृत्व त्यांनी केलेलं आहे. या घटनेचा मी पहिला जाहीर निषेध करतो आणि मी स्वतः घोडेगाव पोलीस स्टेशनला जाऊन तिथले पी एस आहेत त्यांच्या संग चर्चा करून या आरोपी पंधरा दिवसात काय मिळत नाही का, यांना पोलिसांचा सपोर्ट आहे का, पैसे घेतात, मी सखोल चौकशी त्यांची केलेली आहे. साहेबांनी मला दोन लेटर दाखवले. साहेब म्हणले आम्ही जिथं चौ चौकशीला जातो आरोपीचं लोकेश लोकेशन चेंज होतं डायरेक्ट, कारण तिथं जायच्या आधीच आरोपी फरार होतोय. तर साहेबांना मी म्हणलो स्वतः जाऊन, साहेब आरोपी घावायसाठी आम्ही जेवढे प्रयत्न करू तुम्ही मला कधी फोन करा. साहेबांनी मी तेवढं विचारलं, पण माझं एवढं म्हणणं आहे हा आरोपी पाच दिवसात जर अटक नाही झाली तर मी घोडेगाव पोलीस स्टेशन समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करीन असं माझ्या पत्राद्वारे तिथं कळवलेलं आहे मी. आणि ह्याला तात्काळ मला तर वाटतंय अशा क्रुद्ध व्यक्तींना भर चौकात कापलं पाहिजे, कारण या महिलेची झालेली अवस्था खूप वाईट झालेली आहे. आज त्यांच्यासोबत त्यांची आई नाही, वडील नाही, म्हणजे फार दुःख वाटतंय मला या गोष्टी. कोणाची बहीण असन, कोणाची नातेवाईक असन किंवा प्रसंग असं कोणाच्या बाबतीत नाही घडावा.
अ, आपण बघितलं की पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महिलांच्या अत्याचाराविरुद्ध खूप घटना घडत आहे. जसं तुम्ही बघितलं की स्वारगेटची जी घटना आहे, भर बस स्टँडवर अशा घटना घडलेल्या आहे. एका चिमोडा मुलीवर बलात्कार झाला कल्याणमध्ये. अ, बदलापूरला. तर ह्या ज्या काही घटना आहे या घटना खूपच वाढत आहे. तर नेमकं अ, हे श- शासन आहे, हे शासन कशा प्रकारे वागत आहे आणि ह्याच्यावर ठोस पाऊल का उचलत नाही, यासाठी काय केलं पाहिजे?
याच्यासाठी अं, समाजाने, माझं जर प्रामाणिक म्हणणे असं आहे, तुम्हाला जर न्याय वरती भेटत नसेल तर समाजाने भर चौकात कापला पाहिजे, कारण अशा कृती परत घडणार नाही. बलात्कार झाला, आपण वाट बघतो, अं, संविधान जागरूक आहे, पण ज्याच्या हातात संविधान दिलंय ते जर अं, भक्षक बनलेत, मला तर असं वाटतंय. त्याच्यामुळे आरोपीला ते सपोर्ट करतात. आता ही बीजेपी वाल्यांची सत्ता आहे, त्याच्यामुळं सगळ्या महाराष्ट्राची तर अवस्था बेकार झालेली आहे. आज किती घटना घडल्यात महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा साहेब, एवढे खूप वाईट घटना घडतात. तर यांना माझं एकच उत्तर आहे, भर चौकामध्ये फाशी देणे नाही तर डायरेक्ट संपून टाकणे, हा एकमेवच पर्याय उरलेला आहे.
तर अशा प्रकारे अ, या घटनेची पोलिसांनी आणि प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्या नराधमाला त्वरित अटक करावी. सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून मी निलेश चव्हाण. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.